अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
करूळ घाटाच्या रस्त्याच्या क्वालिटी कंट्रोल रिपोर्ट हाती आलेला आहे. या घाटाचं 95% काम पूर्ण झालंय. एक दोन त्रुटी बाकी आहेत, त्यामुळे सुरक्षिततेचा विचार करूनच आणि क्वालिटी रिपोर्टच्या आधारेच करूळ घाट सुरू केला जाणार. सुरुवातीला एक लेन सुरू होईल. घाट सुरू होण्यापूर्वी जिल्हाधिकारी याबाबतची माहिती देतील, अशी माहिती मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
28 डिसेंबरला जेव्हा तिकडे माझी फेरी झाली, पाहणी दौरा झाला, त्यानंतर मी वैयक्तिक एका क्वालिटी कंट्रोल त्या डिपार्टमेंटला मी स्वतः संपर्क केला त्यांना आणि मी त्यांना विनंती केली शासकीय त्या डिपार्टमेंट की मला या रस्त्याची क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट तुम्ही द्या, कारण का क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्टच्याच माध्यमातून आपल्याला कळेल की नेमकं त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्त्यांमध्ये काय चुका केल्या आहेत, नेमकं त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्ता दर्जेदार केला आहे का, कारण का कॉन्ट्रॅक्टर समोर म्हणायला काही बोलेल, तो खरं बोलेल खोटं बोलेल काही बोलेल, पण क्वालिटी कंट्रोलचा एकदा रिपोर्ट आपल्या हातात आला तर त्या आधारे आपण निर्णय घेऊ शकतो का खरंच बाबा हा रस्ता चालू आपण करू शकतो का, त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत का. तर त्यानुसार या 28 ते आजच्या तारखेपर्यंत PWD आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी 9/1/2025 ला संतोष शेलार जे राष्ट्रीय महामार्ग विभागाचे मुख्य अभियंता आहेत, त्या संदर्भात पाहणी केली, तपासणी केली, त्याच्यावर सगळे अधिकारी पण त्यांच्या समोर होते आणि त्यांनी त्यानुसार एक क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट आमच्याकडे सुपूर्द केला. तर मी मागणी केली म्हणून माझ्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि हा रिपोर्ट मी आता जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवणार आहे. आणि ह्याच्यात ज्या काही सूचना, जे काही मार्गदर्शन किंवा ज्या काही त्रुटी काढलेल्या आहेत ज्याच्यामुळे ह्या रस्त्याचा सुधार उद्या होऊ शकतो आणि त्यानंतर सगळ्या ह्या 100% गोष्टी झाल्यानंतर आपण लोकांसाठी तो रस्ता सुरू करायचा.
त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकणार आहोत. प्रामुख्याने रस्त्याच्या कामासंदर्भात मी तुम्हाला ह्याची नंतर कॉपी देईनच. रस्त्याच्या कामासंदर्भात ओव्हरऑल म्हणजे एकंदरीत संपूर्ण कामासंदर्भात समाधानकारक त्यांनी भूमिका व्यक्त केली की ठीक आहे, क्वालिटीच्या संदर्भात चांगला रस्ता चांगला दर्जेदार बनला असला तरी 2-3 सूचना जे त्यांनी दिलेल्या आहेत ते तुमच्यासमोर वाचून दाखवतो. सदर अहवालमध्ये ज्या ज्या ठिकाणी तीव्र वळणे आहेत त्या ठिकाणी सुरक्षेसाठी संरक्षण भिंत व आवश्यक उपाययोजना करणे. म्हणजे आता ज्या सुरक्षा भिंत आहेत माझ्या अनुसार त्यांची उंची वाढवली पाहिजे आणि त्या उंची वाढल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य राहील. दुसरी टिप्पणी दिलेली आहे, ज्या ठिकाणी डोंगराकडील बाजू तोडण्यात आलेली आहे त्या ठिकाणचे लूज मटेरियल हटवण्यात यावे, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही. ही एक सूचना कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी दिलेली आहे. तिसरा, वाहतूक सुरू करण्यापूर्वी सुरक्षेबाबत सुरक्षा तज्ज्ञांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि तो अहवाल आल्यानंतरच, तो 24 तासात पण येईल, 48 तासात पण येईल, त्यानंतरच रस्ता सुरू करावा, अशा पद्धतीच्या सूचना, 3 प्रमुख सूचना त्यांनी त्याच्यामध्ये दिलेल्या आहे. आता हा अहवाल, या 3 सूचना ज्या पद्धतीने हा कॉन्ट्रॅक्टरला जिल्हाधिकारीकडून आदेश आजच्या आज जाईल त्यानुसार कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये 1-2 दिवसात सुधार करेल आणि त्या 2-3 दिवसात सुधार केल्यानंतर हा रस्ता या क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्टच्या आधारे आणि जिल्हाधिकारी आणि प्रशासन आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून तो रस्ता जनतेसाठी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एक साईड म्हणजे खालतून वरती येण्याच्या दृष्टिकोनातून ती एक साईड लोकांसाठी सुरू करू. म्हणजे आता एकंदरीत तुम्ही अगर पाहिलं तर 95% काम पूर्ण झालेलं आहे. फक्त ज्या ह्या काही 2-3 त्रुट्या ज्या क्वालिटी कंट्रोल रिपोर्टमध्ये आलेल्या आहेत त्यानुसार आम्ही कॉन्ट्रॅक्टरांकडून शासन म्हणून प्रशासन म्हणून ते सुधार करून घेतील आणि त्यानंतर तो एक साईड जो आहे तो लोकांसाठी खुला होईल, जेणेकरून वाहतूक जे आता जे बाजारपेठाला थोडं नुकसान होत आहे लोकांना येण्या जाण्यामध्ये, कारण आता राधानगरीतून आलेला आहे तिथून पण थोडा खड्ड्यांचा विषय आहे, तो पण मी संबंधित डिपार्टमेंटला सांगून तिथे पण खड्डे बुजवण्याचे आदेश दिलेले आहेत, ते लोक पण त्या पद्धतीने प्रायोरिटीवर काम ते घेत आहेत. आणि एकदा हा घाट रस्ता सुरू झाला मग त्यानिमित्त त्यानुसार जनतेला त्याचा लाभ उठवता येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.